मध्ये आणि कुडाळच्या उभारणीमध्ये आमदार म्हणून माझं नक्कीच या गावावर बारकाईनं लक्ष आहे. एक लक्षात ठेवा, आज आपण तालुक्यातली सगळ्यात मोठी ग्रामपंचायत आहोत. बाबांना माहित आहे किंवा आपल्याला पण सगळ्यांना माहित आहे की आज ना उद्या बाबा आपण नगरपंचायत होणार. आपण काही जास्त दिवस ग्रामपंचायती जायचं तर राहू शकत नाही किंवा राहता येणार नाही. कधी ना कधी होणार, लगेच होणार असं नाही म्हणत मी, पण कधी, कारण शहर व्हायला लागले. आता कुडाळ गाव म्हणून तुम्ही विचार करू नका, आज कुडाळ सुद्धा शहरीकरणाच्या दृष्टीनं वाढ व्हायला लागली आहे. आज घरं हाऊसिंग सोसायटीज व्हायला लागलेत, आज लोक प्लॉट पाडून घरं बांधायला लागलेत. आज आपलं काय म्हणायचं, जुन्या जेवढं आपली जुनी हे आहे कुडाळची बाजारपेठ, त्याच्यापेक्षा आता पलीकडं ही वाढायला लागली. आणि ज्या वेळेला हा रत्नागिरीला जाणारा आपल्या इथं रस्ता होईल कुडाळमधनं जाणारा, मी तुम्हाला चॅलेंज देतो की कुडाळमधल्या लोकांना त्या रस्त्यावर असणारे महेश जमिनी जागा घ्यायला दर परवडणार नाही, ही परिस्थिती आहे. आज मेढ्यामध्ये काय झालंय, मेढ्यात तीच अवस्था झाली आहे. स्थानिक लोक बाजारपेठेमध्ये जागाच खरेदी करू शकत नाहीत, एवढे दर वर गेलेले आहेत. ही मेढ्यातली परिस्थिती आहे. का तर रस्ते झाले, सुशोभीकरण झालं, अनेक तिथं सुविधा पाणी पुरवठ्याच्या वगैरे सगळ्या आल्या आणि तिथले दर जागेचे जमिनीचे वाढले, कारण प्रगतीचं सगळं हे लक्षण होतं, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून ज्यावेळेला हा आमचा रस्ता होईल सुशोभीकरणासकट महेश हा रस्ता तर होणारच, त्याबद्दल तुम्ही मनामध्ये शंका ठेवू नका. स्ट्रीट लाईट असतील, डिवायडर असतील, ह्या सगळ्या गोष्टी होतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा कॉन्क्रीटचा रस्ता होतोय, हा काय डांबरी रस्ता आपण करत नाही, हा रस्ता कॉन्क्रीटचा आहे. आणि 350-400 कोटीचा हा प्रकल्प आज महायुती सरकारनं आपल्या तालुक्याला दिला, हे आपण विसरून चालणार नाही. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की सर्वांनी विकासाला साथ द्या, सर्वांनी जावळी तालुक्याच्या प्रगतीला साथ द्या. 15 वर्ष इथं आमदार म्हणून काम करतोय आणि इथं स्टेजवर असणारे आणि समोर असणाऱ्यांना पण माहित आहे की मी माझ्या शब्दाला टिकून राहणारा माणूस आहे. मी शब्द दिला, विकास कामाचा दिला तर ते काम मी पूर्णत्वाकडे नेतो, नेली. कधीही सांगितलेलं काम हे मी टोलवलंय किंवा माझ्याकडनं आता होणार नाही असली भूमिका घेतली कधी झालं नाही. शासकीय निधीतनं झालं नाही तर खाजगी स्वतःच्या पैशातनं कामं गावोगावी करून दिली, पण मी करून दिली, ही वस्तुस्थिती आहे. आज राजकारणात इथं आहे, दादांना माहीत आहे की ज्या वेळेला दुसऱ्यांदा आपण गिरीताईंना उभं केलं त्यावेळेला मराठा मोर्चा, ही विनंती या प्रचार सभेच्या निमित्तानं करतो. 20 तारखेला मतदान आहे, सगळ्यांनी कमळाच्या समोरचं बटन दाबून आपलं बहुमोल असं मतदान मला द्यावं. परत एकदा या आपल्या ऐतिहासिक जावळी सातारा विधानसभा मतदारसंघाचं आमदार म्हणून काम करण्याची संधी ही आपल्या माध्यमातून मिळावी ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.